मुख्यमंत्री हा कायद्याने वागायला तयार नाही.
हे सार्वजनिक शेतकऱ्यांच्या मालकीची कारखाने हे उद्योगपत्यांच्या घशामध्ये घालण्याचा जो काही प्रयत्न चाललेला आहे हा खरा कळीचा मुद्दा आहे. मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेल्या खताच्या आणि उत्पादन खर्चाच्या किमतीमध्ये आमच्या ऊसाला भाव मिळणार आहे की नाही? आम्हाला टनाला चार हजार रुपये तरी किमान आम्हाला हा पहिली उचल ही आम्हाला मिळाली पाहिजे. उद्याच्या चोवीस तारखेला माजलगावच्या परभणी चौकामध्ये संपूर्ण चक्का जाम करून
हे साखर कारखानदाराच्या हातचं भावलं हे हे त्या लायक नाही हे. न्याय करण्यासाठी जी काही सत्सद विवेक बुद्धी लागते ती बुद्धी घाण ठेवलेला मुख्यमंत्री. की वैद्यनाथ साखर कारखाना गेल्या वर्षी पडत पडत जानेवारी महिन्यामध्ये त्या नवीन माणसानं सुरू केला चालवा.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आणि एकूण कारखानदारांची लॉबी ज्यांचं नेतृत्व करतायत हे अशा पद्धतीनं आंदोलन फोडण्यासाठी, आंदोलनाला वेगळं संभ्रम करण्यासाठीचा प्रयत्न करतायत. याला
हे मुख्यमंत्र्याला दिसत नाही का? हे देवेंद्र फडणवीसाला दिसत नाही का?
हे कारखानदारांचं षडयंत्र आहे की ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं चाललेलं आंदोलन.
आज आपण आलो सिरसाळ्यामध्ये. या ठिकाणी किसान सभेच्या वतीने ऊस दर जो वाढी आहे त्या वाढीबाबत या ठिकाणी बैठक घेण्यात आली. एकंदरीत पाहिलं गेलं तर कर्नाटक प्रमाणेच आता महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये सुद्धा ऊस दाळीवर दरवाढीवरून वातावरण तापलेलं. एकंदरीत पाहिलं गेलं तर तुमच्या आता बैठका, गावगाव बैठका सुरू झालेल्या आहेत. ऊस दर दरवाढीबाबत आज या ठिकाणी तुम्ही बैठका घेतायत. काय तुमच्या मागण्या आहेत कारखानदाराकडून?
आमची आता एक मुख्य मागणी बीड जिल्हा आणि परिसरातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठीची, खरं म्हणजे एकूण ऊसाचा उत्पादन खर्च आणि ऊसापासून मिळणारं कारखानदारांचं उत्पन्न हे बघता पाच हजाराची मागणी सुद्धा योग्यच आहे. परंतु आताची एकूण सगळी परिस्थिती बघता आज बीड जिल्ह्यामधल्या ह्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी जी मागणी लावून धरलेली आहे ती आम्हाला टनाला चार हजार रुपये तरी किमान आम्हाला हा पहिली उचल ही आम्हाला मिळाली पाहिजे. ह्या मागणीला घेऊन या ठिकाणचा शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी आता एकजूट झालेला आहे.
एकंदरीत आता हे आंदोलन कसं असणार आहे, तारखा काय असणार आहेत, एकंदरीत तुम्ही कुठं कुठं चक्काजाम आंदोलन करणार आहेत, प्राथमिक स्वरूप कसं असणार आहे, त्यानंतर तीव्र कसं एकंदरीत?
या ऊसाच्या भावासाठीच्या आंदोलनाचा टप्पा आता सुरुवात झालेली आहे. यापूर्वीच्या बैठका, एक आंदोलन, कारखानदारांसोबतच्या चर्चा, कारखानदारांसोबतच्या शिष्टमंडळाच्या भेटी, हा सगळा टप्पा या शेतकरी ऊस उत्पादक आंदोलनाने पूर्ण केलेला आहे. आता त्यांनी इशारा दिलेला आहे की उद्याच्या चोवीस तारखेला माजलगावच्या परभणी चौकामध्ये संपूर्ण चक्का जाम करून या जिल्ह्याच्या प्रशासनानं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. या विभागाच्या संभाजीनगरच्या साखर सहसंचालकांनी सुद्धा याच्यामध्ये हस्तक्षेप करावा आणि या परिसरातल्या साखर कारखानदारांना शेतकऱ्यांच्या या मागणीच्या संदर्भामध्ये एक सकारात्मक भूमिका घेऊन तुम्ही एक भाव निश्चित असा जाहीर करा जो शेतकऱ्यांना परवडणारा आहे, शेतकऱ्यांच्या मागणीला साजेस आहे, अशा प्रकारची मागणी त्या आंदोलनामध्ये असणार आहे. आणि जोपर्यंत या ठिकाणचे कारखानदार, या ठिकाणचं प्रशासन या आंदोलनाची योग्य ती दखल घेणार नाही तोपर्यंत तो चक्काजाम आंदोलन तयार चालू ठेवण्याचा निर्णय या आंदोलकांनी घेतलेला आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर वैद्यनाथ साखर कारखान्याच्या विक्रीवरून सुद्धा आता वातावरण तापलेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर <clears throat> काही मुद्दे समोर येतात, वीस हजार शेतकरी, वीस हजार सभासद किंवा काही जण म्हणतात तेरा हजार सात सातशे शेअर्स आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत. लेकिन परंतु त्या शेअर्स धारकांचे पैसे देणार कोण यावर कोणी बोलायला तयार नाही.
आज प्रामुख्यानं एकूण बीड जिल्ह्यामधल्या ऊस उत्पादकांच्या समोरचा मुख्य प्रश्न आहे तो आम्ही या नैसर्गिक आपत्तीमध्ये सुद्धा आणि मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेल्या खताच्या आणि उत्पादन खर्चाच्या किमतीमध्ये आमच्या ऊसाला भाव मिळणार आहे की नाही हा प्रश्न आज आमच्या सोबत आहे. परंतु त्यासोबत तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे तोही प्रश्न जरी आज महत्वाचा नसला तरी एकूण शेअर्स होल्डर किती आहे, त्यांची रक्कम किती आहे, यापेक्षा एकूण सहकारी तत्वावर चालणाऱ्या कारखान्यांच्या संदर्भामधली भूमिका जे केंद्राचं आणि राज्याचं सरकार घेत आहे आणि शेअर्स होल्डर संख्यापेक्षा हे सार्वजनिक शेतकऱ्यांच्या मालकीची कारखाने हे उद्योगपत्यांच्या घशामध्ये घालण्याचा जो काही प्रयत्न चाललेला आहे हा खरा कळीचा मुद्दा आहे. आणि हे एकूण या ठिकाणची शेतकऱ्यांच्या मालकीची, शेतकऱ्यांच्या हितासाठी असणारी कारखानदारी मोडीत काढून केवळ उद्योगपतींच्या नफ्यासाठीचा हा साखर उद्योग कसा आणता येईल या धोरणाला खरा शेतकऱ्यांचा विरोध आहे आणि ते महत्वाचा मुद्दा आम्हाला वाटतो.
नक्कीच आपल्यासोबत आपेट साहेब आहेत सुद्धा. काय एकंदरीत जे आता ऊस दरवाढीवरून जे आंदोलन आता तापण्याचा मार्ग धरलेला आहे, एकंदरीत तारखा कशा असणार आहेत, आंदोलन कसं असणार आहे, प्राथमिक स्वरूप, तीव्र स्वरूप कसं असणार?
शेतकरी युवा संघर्ष समितीनं उद्याच्या चोवीस तारखेला आंदोलनाची घोषणा केलेली आहे ऑलरेडी. माजलगावच्या परभणी चौकामध्ये आजूबाजूच्या गावातील, आजूबाजूच्या कारखाना परिसरातील सर्व शेतकरी तो चौक जाम करण्यासाठी तिथे उपस्थित राहणार आहेत. त्यांनी पहिली उचल ही चार हजार रुपये आणि अंतिम दर हे पाच हजारापेक्षाही जास्त आर एस एफ नुसार जी काही किंमत निघेल त्यासाठी हे आंदोलन सुरू झालेलं आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर वैद्यनाथ कारखाना आता हे ओंकार कारखाना या नावानं सुरू झालेला आहे, परंतु आता त्या ठिकाणी काही लोक ऊस घालण्यासाठी वेटिंग वर सुद्धा आहेत. परंतु हे गायब झाल्याच नंतर गॅरंटी आहे का लोकांना त्यांचे ऊसाचे पैसे मिळतील म्हणून? कारण की काही वर्षापूर्वी बजाज कारखान्याने सुद्धा बराच काळ शेतकऱ्यांना ऊसाचे पैसे दिले नव्हते.
आता सगळ्यात महत्वाचं आहे की या राज्याचा मुख्यमंत्री हा कायद्यानं वागायला तयार नाही. आत्ताची परिस्थिती अशी की गेल्या वर्षीचे आर एस एफ दिलेले नसताना या कारखान्यांना गाळप परवाना कसा काय मिळाला, कसा काय त्यांनी गाळायला परवानगी दिली? वैद्यनाथ साखर कारखाना तर आणखी वेगळी गोष्ट आहे की वैद्यनाथ साखर कारखाना गेल्या वर्षी रडत पडत जानेवारी महिन्यामध्ये त्या नवीन माणसानं सुरू केला चालवायला आणि पंकजाने हा कारखाना विकल्याच्या नंतर सगळीकडे अशी परिस्थिती किंवा हा कारखाना सुरू होतो का नाही, पैसे देतो का नाही, ही भावना लोकांच्या डोक्यामध्ये आहे. पण आजूबाजूला ऊसाची लागवड जी वाढलेली यावर्षी, हे सगळं पाहता यावर्षी त्या कारखान्याला ऊस लोकांनी देण्यापूर्वी त्याची परिस्थिती तपासणं गरजेचं आहे, कारण शेवटी पैसे ते देणार आहे.
दुसरा एक प्रश्न असा आहे, गेल्या काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेत एक काय म्हणता येईल इशारा दिला होता की कुठला कारखाना शेतकऱ्यांचा काटा मारतो, वजन मारतो, हे देखील त्यांना सूचक वक्तव्य केलं होतं, परंतु त्याच्यावर कोणी बोललं नाही. पण आता पाहायला गेलं तर सर्व कारखाने सुरू झालेले आहेत. मग अशा काही गोष्टी होतात का शेतकऱ्यांच्या ऊस वजनावरून काटा मारला जातो का?
तेच देवेंद्र फडणवीसांना हे लक्षात यायला पाहिजे की एक टन ऊस जर का कोणत्याही कारखान्यात महाराष्ट्रातल्या गाळला तर साधारण बेचाळीसशे रुपयाचा टॅक्स हा शेतकऱ्यावर बसविलेला आहे. मग त्याच्यावर साखरेचा विक्री कर आहे, अबकारी कर वेगवेगळ्या माध्यमातून बसवलेला, प्रत्येक प्रोडक्शन बदललं बदललं की त्याचा कर बदलतो. रेक्टिफाईड स्पिरिट केलं वेगळा कर आहे, इथेनॉल तयार केलं वेगळा कर आहे, त्याचा देशी विदेशी दारू केली तसे वेगळे कर आहेत. असे सगळे कर जर का साखरेवरचे जर का बघितले, पुन्हा ऊस वाहतुकीवर कर आहे, हे सगळे टॅक्स जर का बघितले तर साधारण एक टन ऊसापासून चार हजार दोनशे रुपये हे राज्य सरकारला मिळत आहेत. जितकं साखर गाळप कमी दाखवतील तेवढा त्यांच्या तिजोरी टॅक्स कमी येणार आहे. हे सगळं सोडून ते जाहीरपणे म्हणतायत की मला माहित आहे की कोणत्या कारखान्यामध्ये अं, काटा मारला जातो.
वजन मारलं, काटा मारला.
मग तू काय तिथं झकमारी करतो का? बसला कशाला तिथं? जर देवेंद्र फडणवीसांना शेतकऱ्याचा काटा मारल्याच्या नंतर शासन करता येत नसेल तर मुख्यमंत्रीपदी राहण्याच्या लायकच नाही ना हे माणूस. याची लायकी काय आहे मग? तुम्हाला जर का चिमुकल्या चिमुरडीवर दोन तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार करण्याचं धाडस या राज्यामध्ये होतंय, अरे तुम्ही मुख्यमंत्रीपदी लाच म्हणजे गृहमंत्री असताना तुम्ही हे लांछन आहे ना महाराष्ट्राला. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र सांगता आणि इथं महिला सुरक्षित नाहीत, विद्यार्थी सुरक्षित नाहीत, नागरिक सुरक्षित नाहीत. काय कसलं राज्य चालवताय तुम्ही? आणि टॅक्स तर इतके लावलेत की किती टॅक्स द्यायचा शेतकऱ्यांनी? एका टनाला बेचाळीसशे रुपये, ही काय टॅक्स घेण्याची पद्धत आहे का?
दुसरा एक प्रश्न असा आहे, आपला बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, जी की ओळख बऱ्याच वर्षापासून निर्माण झालेली. पाहायला गेलं तर कर्नाटक राज्यामध्ये आपल्या जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात मजूर जातात, त्या ठिकाणी ऊस दरवाढीवरून सुद्धा आंदोलन तापलेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर गेल्या अनेक दिवसापासून त्या ठिकाणी मजूर गेलेले आहेत, त्यांचा रोजगार बंद झालेला, त्या ठिकाणी आता त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न देखील निर्माण झालेला आहे. काय त्या कामगारांसाठी तुम्ही बोलणार?
शेतकरी संघटनेनं सुरुवातीपासून हार्वेस्टर इतकी मजुरी ऊस तोडणी मज कामगारांना मिळाली पाहिजे ही आमची भूमिका आहे.
महाराष्ट्रामध्ये हार्वेस्टरला पाचशे साडेपाचशे रुपये प्रति टन मजुरी दिली जाते आणि तोडणी मजुरांना मात्र प्रति टन दोनशे सहासष्ट रुपये दिले जातात, तीनशे सहासष्ट रुपये दिले जातात. हा ऊस तोडणी कामगारांवर होणारा अन्याय आहे ना, हे मुख्यमंत्र्याला दिसत नाही का? हे देवेंद्र फडणवीसाला दिसत नाही का? देवेंद्र फडणवीस पहिल्या टर्म मध्ये दोन हजार चौदा ते एकोणीस काळामध्ये ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यांनी ऊस दर संबंधीचा जो कायदा आहे की पहिली उचल ही एक रकमी दिली पाहिजे, ती दोन टप्प्यात देण्यासाठी ह्या माणसानं परवानगी दिलेली. हे साखर कारखानदाराच्या हातचं भावलं हे हे त्या लायक नाही. हे न्याय करण्यासाठी जी काही सदसद विवेक बुद्धी लागते ती बुद्धी घाण ठेवलेला मुख्यमंत्री. त्याला या ऊस तोडणी कामगारांचा विषय असो, मध्ये काम करणाऱ्या मजूर कामगारांचा विषय असो की ऊसाच्या भावाचा विषय असो, याच्याबद्दल जाणीवपूर्वक हा माणूस आपल्याला काही कळत नाही असा आव आणतो. त्याला सगळं समजतंय. साखर कारखानदाराच्या बाजूनं त्या साखर कारखानदारांनी अशीच दहशत ठेवावी आणि ह्याच्या माग ते आमदार खासदारांनी उभं राहावं, या पद्धतीचं राजकारण ज्या सगळ्या साखर कारखानदारांनी केलंय त्याच पद्धतीने हा मुख्यमंत्री पण साखर सम्राटांना संरक्षण देणारा हा मुख्यमंत्री.
नक्कीच वकील साहेब, मी तुमच्याकडे परत येतो. एकंदरीत पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्यामध्ये देखील ऊस दरवाढीवरून आंदोलन सुरू होतं, परंतु त्या ठिकाणी काही गोष्टी संभ्रम निर्माण निर्माण झाले शेतकरी आणि कारखानदारांमध्ये. काही ठिकाणी पंचवीसशेचं पत्र व्हायरल होत आहे तर काही ठिकाणी एकोणतीसशेचं पत्र. काय वास्तविक?
नाही, नक्कीच. हे बघा, एकूण शेतकऱ्यांची जी मागणी आहे ही मागणी एका आधार आधाराला धरून आहे की ज्या संदर्भामध्ये आज बीड जिल्ह्याच्या मांजरा काठावर असणाऱ्या कारखान्याने एकतीसशे पन्नासचा भाव जाहीर केलेला आहे. यावर्षी आता सुद्धा मराठवाड्यातल्याच काही कारखान्यांनी एकतीसशे पन्नासचे बिल अदा केलेली आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती मराठवाड्यातला शेतकरी हा चार हजाराची मागणी करतोय, परंतु किमान एकतीसशे बत्तीसशेच्या पुढेच कारखाने देण्याच्या तयारीमध्ये आहेत. पण हे जे सगळं चाललेलं आहे हे कारखानदारांचं षडयंत्र आहे की ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं चाललेलं आंदोलन कशा पद्धतीनं संभ्रमित करता येईल. या ठिकाणचा शासन जे म्हणून भारतीय जनता पार्टीचं बसलेलं आहे ते केंद्रातलं असेल किंवा राज्यातलं असेल, त्यांचं कामच एवढं आहे की या सगळ्या घटकामध्ये संभ्रम निर्माण करणं आणि निर्विवादपणे आपली सत्ता आणि आपलं राजकारण पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न जे चाललेला आहे आणि त्याच्यात माशीर असणारे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आणि एकूण कारखानदारांची लॉबी ज्यांचं नेतृत्व करतायत, हे अशा पद्धतीनं आंदोलन फोडण्यासाठी, आंदोलनाला वेगळं संभ्रम करण्यासाठीचा प्रयत्न करतायत. याला कुणीही शेतकरी बळी पडणार नाही आहेत. आज सोलापूर मधला शेतकरी आहे, अहिल्यानगर मधला शेतकरी आहे, हे उस्मानाबाद मधला शेत, वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी हे आंदोलन अगदी मराठवाडा आणि महाराष्ट्रव्यापी आंदोलन मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे. याचा कुठलाही संभ्रम शेतकऱ्यामध्ये होणार नाही.
ज्याप्रमाणे कर्नाटक आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील ऊस गव्हाणीमध्ये काही शेतकरी उतरून त्या ठिकाणी सर्व कारखाना बंद पडला, त्या पद्धतीने आपल्या मराठवाड्यात बीड जिल्ह्यात ती परिस्थिती निर्माण होणार का?
का नाही होणार? जर कारखानदाराने आणि प्रशासनाने जर योग्य हस्तक्षेप केला नाही आणि शेतकऱ्यांना जो अपेक्षित भाव आहे तो जर मिळाला नाही तर आता शेतकरी आणि शेतकऱ्याचा तरुण पोरगा हा या ऊस प्रश्नाला घेऊन चांगला तो आता निर्माण झालेला आहे आणि तो पुढचा टप्पा म्हणून कारखानदारांच्यावर सुद्धा चालून जाण्यासाठी तो तयारी नक्की करेल आणि याची जाणीव कारखानदाराला सुद्धा झालेली आहे.
नक्कीच तुम्ही पाहू शकता कर्नाटक राज्यामध्ये ज्या पद्धतीने ऊस दरवाढीवरून आंदोलन तापलं होतं, ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर जाळून टाकले होते, त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये परिस्थिती निर्माण होते की काय अशी भावना आता निर्माण झाली. शेतकऱ्यांच्या मनामध्ये आता तीव्र संताप झालेला आहे. ऊस दरवाढीवरून या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये आता आंदोलन तापण्याच्या मार्गावर आहे. आता यामध्ये अजून काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक लांडे, शिरसाळा, बीड.